नमस्कार. तर आता हनुमंत पोचलेले आहेत अशोक वनामध्ये आणि रामगान गातायत फांदीवर बसून. सीतामाईने ते ऐकलं. तिला माहिती होतं राम नाव घेण्यासाठी सुद्धा काहीतरी पुण्याई असावी लागते, किंबहुना ज्याची लायकी नाही अशा नीच कोण रामाचं नावसुद्धा घेऊ शकत नाही. सुरुवातीला म रा म रा असं म्हणाला वाल्या आणि मग तो वाल्मिकी झाला राम नाम सतत काही हजार वर्ष घेतल्यामुळे. त्यामुळे ज्या अर्थी इतकं रामाचं सुरेख संकीर्तन कोणीतरी करतोय, नक्की रामदूत असला पाहिजे. त्याने वर बघितलं, बघितल्यावर तिथूनच नमस्कार केला हनुमंत महाराजांनी आणि ते जानकी मातेच्या पायाजवळ आले आणि ती अंगठी काढून दिली. ती अंगठी नाथांच्या हातातली अंगठी, पतिराजाच्या हातातली अंगठी, प्रभू रामचंद्रांच्या हातातली अंगठी, ती लगेच ओळखली. मुद्रिका म्हणतात मराठीमध्ये तिला. ती ओळखली सीतामाईने. आणि गीत रामायणकारांनी खूप सुरेख शब्दात ह्याचं वर्णन केलेलं आहे. ती मुद्रिका बघून ती छातीशी धरली. प्रभूंनी दिलंय हे, प्रभूंनी पाठवलंय हे, याचा अर्थ मला ते विसरलेले नाहीतच, माझ्या मागावर आहेत ते. मग त्यांनी हनुमंताला तिची खुशाली सांगितली, तिची सद्यस्थिती सांगितली आणि चुडा काढून दिला हातातला पतिराजांना देण्यासाठी, लोकनायक जननायक प्रभू रामचंद्रांना देण्यासाठी. हनुमंताने तिथून उड्डाण केलं. तोपर्यंत ही बातमी पसरली होती इकडे तिकडे. राक्षसगण आले अंगावर त्याच्या धावून, सगळ्यांना परास्त केलं. रावणपुत्र अक्षय कुमारचा वध केला त्यांनी त्या ठिकाणी. मग इंद्रजीत आला चालून. मग इंद्रजिताने एक नागास्त्र फेकलं हनुमंतांवर आणि हनुमंतांना मूर्छित केलं काही काळ. मग त्यातच त्यांना साखळदंडाने बांधण्यात आलं आणि मग बजरंगबली रावणाच्या दरबारामध्ये आले. तर याच्यावर सुद्धा आपण ऐकण्यासारख्या आहेत, काही गोष्टी समजून घेण्यासारख्या आहेत की ज्याला जन्मतःच वर मिळालेला आहे सगळ्या सगळ्या शत्रूंपासून जय मिळवण्याचा, अमर आहे तो, कुठलंही अस्त्रशस्त्र त्याच्यावर चालू शकत नाहीये, मग त्याला इंद्रजिताने कसं काय पकडलं? तर खूप वेळा हनुमंत स्वतःहूनच मूर्छित पडलेले आहेत, स्वतःवरच पराभव त्यांनी स्वीकारलेला आहे, एक युद्धाची चाल म्हणून आणि विनम्रता म्हणून. या ठिकाणी युद्धाची चाल म्हणून त्याला रावणापर्यंत पोहोचायचं होतं काही करून, सरळ मार्गाने रावणापर्यंत जाता आलं नसतं. मग मूर्छित पडण्याचं नाटक करून, थोडासा पराभव झाला असं दाखवून, मग साखळदंड लावून घेतला स्वतःला बजरंग बलीने आणि ते पोहोचले रावणाच्या दरबारामध्ये.
रावणाला वाटलं आपण याला जिंकलेलं आहे. तशा स्थितीत नागपाशामध्ये बद्ध असलेल्या हनुमंताने जो उपदेश केला तो ग्रंथांमध्ये लिहिलेला आहे. तर रावणाला सांगितलं की हे सगळं जे तुझ्याकडे आहे, ऐश्वर आहे, तुझा हा प्रचंड बलदंड देह आहे, संपत्ती आहे, प्रचंड साम्राज्य आहे, वैभव आहे, अनेक राजवाडे आहेत, खूप काही आहे, सगळं इथेच राहणार आहे. तर तू त्या परमेश्वराला शरण जायला पाहिजेस की जो आत्ता पण आहे नंतर पण आहे, तोच तुला बेडा पार करून देणार आहे. तेव्हा तू सीतामाईची, जानकीची, जगज्जननीची मुक्तता कर ताबडतोब आणि प्रभू रामचंद्रांना भेटायला जा. शरण आलेल्याला क्षमा करण्याची वृत्ती असलेला महापुरुषोत्तम प्रभू रामचंद्र राजा धीराज राघवेंद्र तुला नक्की क्षमा करतील. हे रावणा, तू सावध हो आणि शरण जा प्रभू रामचंद्रांना, असा उपदेश त्यांनी केला आहे. आता हनुमंताचं असं वर्णन आहे की तो भाषाविद, बहुभाषाविद आहे. तो त्या अशोकवनामध्ये राक्षसिणींशी सुद्धा त्यांनी गप्पा मारल्यात, त्या वेगळ्या भाषेमध्ये मारल्यात, त्यांना समजेल अशा भाषेमध्ये बोलल्यात. आणि रावणाच्या दरबारामध्ये तो अस्खलित संस्कृतमध्ये त्यांनी भाषण केलेलं आहे. राम जेव्हा बोलला होता लक्ष्मणाला, पहिली भेट रामाची आणि हनुमंताची झाली तेव्हा, या व्याकरणाचा प्रकांड पंडित आहे, प्रदीर्घकाळ चर्चेमध्ये एकही अपशब्द याच्या तोंडून आलेला नाही, असा महाबुद्धिमान हनुमंत प्रचंड विनम्र होता. मग रावणाला त्यांनी उपदेश केला, रावणाने काय ऐकलं नाही, अपमान केला आणि याच्या शेपटीला आग लावायला सांगितलं. यांनी पण आनंदाने आग लावून घेतली, ती काही विरोध विरोध केला नाही. आणि मग साखरदंडातून सुटका करून घेतली आणि मग झालं ते न भूतो झालं. त्यांनी सुरू केलं त्या नगरीमध्ये इकडून तिकडं फिरणं श्रीलंकेमध्ये, या झाडावरून त्या झाडावर, ह्या बिल्डिंगवरून त्या बिल्डिंगवर, ह्या इमारतीवरून त्या इमारतीवर, या महालावरून त्या महालावर, आणि उद्ध्वस्त व्हायला सुरुवात झाली. कारण याच्या शेपटीला होती लागलेली आग. आज जिथे जाई तिथे आग लावे, पुढे जाई आग लावी, पुढे जावी आग लावी, पुढे जावी. त्यामुळे हाहाकार माजला लंकेमध्ये. रावणाने आग लावली होती हा जळावा म्हणून, पण हनुमंताने आग लावली पुऱ्या श्रीलंकेला. खूप नुकसान केलं लंकेचं त्यांनी. आणि मग तो परत एकदा समुद्रामध्ये आला, शेपटी बुडवली, शांत झाला, शांत केलं, दाह सगळा दौडून दिला आणि परत उड्डाण केलं आणि प्रभू रामचंद्रांकडे तो आला. तो चुडा जो होता जानकीने दिलेला, जानकी माताने दिलेला, तो ओळखला लगेच प्रभू रामचंद्रांनी.
त्यांना वियोग असह्य झाला, गहिवरून आले नाथ प्रभू. आणि मग त्यांनी हनुमंताला विचारलं स्थिती. हनुमंताने वर्णन केलं सगळं, काय काय केलं तिथे जाऊन. <laughs> प्रभूंनी विचारलं की अरे, एवढा महापराक्रम तू केलास, साक्षात तू लंका जाळून आलास. खरं तर रावण हा अजिंक्य योद्धा आहे, अनेकांना त्यांनी पराभव केलेला आहे, अनेकांचा, साक्षात देवांना त्यांनी पराभूत केलेला आहे. अनेक सेनापतींशी तो एका वेळी लढू शकतो अशी त्याची ख्याती आहे. विश्वविख्यात योद्धा आहे तो. त्याच्या ठिकाणी त्याचे सेनापती होते, धनुर्धर होते, योद्धे होते. त्याचा पुत्र इंद्रजीत प्रचंड मोठा शक्तिमान बुद्धिमान योद्धा आहे. त्याच्या उपस्थितीमध्ये तू कसं काय एकट्याने लढाई केलीस? त्याच्यावर हनुमंत जे उत्तर देतो ते आपण सगळ्यांनी धडा घेण्यासारखं उत्तर आहे. तो मी एक सामान्य वानर, मला काय येतं, मी एका झाडावरून दुसऱ्या झाडावर जातो, एका फांदीवरून दुसऱ्या फांदीवर जातो, मला कुठली अक्कल. परंतु मी सहस्त्र योजनं समुद्र ओलांडून गेलो, तिथे राक्षसांचा, सहस्रावधी राक्षसांचा वध केला, मी पराभव केला, एक प्रकारे रावणाच्या सन्मानाचा मी मृत्यू घडवला. आणि हे नाथ, हा चुडा घेऊन मातेचा माझ्या मी तुमच्याकडे आलेलो आहे. हे सगळं तुमच्यामुळे झालेलं आहे. सो सो सब प्रताप, हा सगळा जो काही प्रताप झाले मी केलेला आहे, हा रघुराय तुम्ही माझ्याकडनं करून घेतलेला आहे. किती विनम्रता आहे ही विनम्रता, याचं प्रतीक आहे श्री हनुमंत. हा विद्येची मूर्ती आहे, बुद्धीची मूर्ती आहे, पराक्रमाची मूर्ती आहे, प्रकांड पंडित आहे, बहुभाषाविद आहे, शास्त्र अस्त्र सगळं त्याला काही येत आहे. उत्तम नृत्य करतो हा, उत्तम गीत गातो हा. अशी कथा आहे की एकदा समस्त देव एका चांगल्या प्रसंगी नृत्य करत होते एका ठिकाणी. स्वतः नारद मुनी गात होते, महादेव गात होते. तिथे हनुमंत आला आणि हनुमंताने गायन सुरू केलं. हनुमंताने गायन सुरू केल्यावर काही काळ गेला, सगळे स्तब्ध झाले आणि हनुमंताचे गायन ऐकायला लागले, सगळ्यांचे कान तृप्त झाले. असं वर्णन आहे हनुमंताचं. तेव्हा प्रचंड ताकदवान, बुद्धिमान, प्रज्ञावान, प्रतिभावान असलेला हनुमंत किती नम्र आहे, किती विनम्र आहे आणि आपल्या स्वामीशी तो किती कृतज्ञ भावाने वावरतोय. त्याच्या मनामध्ये केवळ राम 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 राम. आणि नंतर मग महाघोर युद्ध झालं.
त्या युद्धामध्ये सगळ्यांनीच पराक्रम केला, परंतु सर्व लाजतील असा पराक्रम केला हनुमंताने. नुसता त्याचा हुंकार ऐकल्यावर वानर सेना प्रोत्साहित होत असे, राक्षस सेना गडबडून जात असे. जसं की आत्ता वर्णन केलं जातं संताजी आणि धनाजीचं. संताजी धनाजी येतील या भीतीने मुघल सेना घाबरत असे. एका गीतामध्ये फार सुरेख वर्णन केलेलं आहे गीतकाराने की नदीच्या पाण्यामध्ये सुद्धा त्यांना संताजी धनाजीचे घोडे दिसत असत मुसलमान सैन्याला. अरे येतोय की काय धनाजी संताजी असं वाटत असे. घोडे नाही पाणीच पिणार असं असं म्हटलंय त्या ठिकाणी. घोडे पाणी सुद्धा पिणार नाही मुघलांचं, जो वार्ता आली पलीकडनं संताजी धनाजी येत आहेत. तसं हनुमंताचा नुसता हुंकार ऐकल्यावर गडबडून द्यायची राक्षस सेना. आणि महापराक्रमी थोरल्या बंधूवर प्रचंड प्रेम करणारा लक्ष्मण जेव्हा एकदा मूर्छित झाला इंद्रजिताच्या काही शक्तीने, तर त्याला वाचवण्यासाठी वैद्यराजांनी मागवलं संजीवनी. ती आणण्यासाठी ताबडतोब उड्डाण केलं हनुमंतांनी. तो गेला द्रोणागिरी पर्वतावर शोधायला लागला त्याला की संजीवनी कुठली ती सापडेना. अख्खा द्रोणागिरी उचलला, घेऊन आला आणि मग त्यातली संजीवनी घेऊन लक्ष्मणजी महाराज परत एकदा शुद्धीत आले. अशीच कथा एकदा पाताळामध्ये प्रभू रामांना आणि लक्ष्मणांना घेऊन गेला अहिरावण माया माया करून. त्यांना तिथे जाऊन तिथे राक्षसांचा वध करून सोडवून आणलं श्री हनुमंताने आपल्या रघुरायांना आणि लक्ष्मणजींना. रावण वध झाल्यानंतर सीतामाईला हे गोड वृत्त सांगण्याची जबाबदारी श्रीरामांनी फक्त आणि फक्त हनुमंतांकडेच दिली. आणि 14 वर्षाचा वनवास संपवून जेव्हा प्रभू रामचंद्र अयोध्यामध्ये परतत होते तेव्हा तिकडे एक प्रतिज्ञाबद्ध वीर होता, बंधू होता, ज्यांनी 14 वर्ष पादुका सिंहासनावर ठेवून राज्य केलं होतं आणि असा पण केला होता, अशी प्रतिज्ञा केली होती, जर 14 वर्ष संपल्यानंतर चंद्र आकाशात यायच्या आधी जर हे प्रभू रामराया तू आला नाहीस अयोध्येत तर चितेमध्ये मी शिरेन. आणि रामांना माहिती होतं की हा भरत चितेमध्ये शिरेल, त्याला हे न्यूज, हे वृत्त, ही बातमी त्याला पोचली पाहिजे. पण ही बातमी किती गोड आहे ना की भरताला आता समजणार आहे की प्रभू राम येत आहेत, माझा थोरला बंधू येतोय, अयोध्येमध्ये बातमी पोचणार आहे की राजा राम येतोय. ही बातमी पोचवायची जबाबदारी सुद्धा ऐरागैराला सांगेल का? तेवढा ताकदवान, प्रज्ञावान आणि निष्ठावानाला दिली जाईल. कारण गोड बातमी आहे, महत्वाची बातमी आहे. ती बातमी, प्रचंड गोड बातमी भरताला सांगण्याची जबाबदारी सुद्धा, उत्तरदायित्व सुद्धा श्रीरामाने हनुमंताला दिलं होतं.
आणि ही कथा तर सगळ्यांना आपल्याला माहिती आहे की परत एकदा दरबार भरला, प्रभू रामराय आले, त्याने बघितलं सहस्रावधी लोक जमलेले आहेत. एक चमत्कार केला प्रभू रामरायाने की प्रत्येकाला वाटत होतं राम माझा आहे, माझ्याशी आला पाहिजे, पण कसा येईल राम प्रत्येकाजवळ? प्रत्येकाच्या हृदयेश्वरावर राज्य करणारा राम प्रत्यक्ष प्रत्येकाच्या मिठीत कसा जाईल? पण रामाने चमत्कार केला, एकासारखे काही लाख राम, काही सहस्र राम निर्माण केले आणि त्या रामरायांना 14 वर्षानंतर भेटायला आलेल्या प्रत्येकाला हा राम भेटला. प्रत्येकाला त्यांनी मिठी मारली आणि त्याच्याशी गुज केलं, गप्पा मारल्या. मी 14 वर्ष काय काय केलं सांगितलं, तू कसा आहेस, तू कसा राहिलास 14 वर्ष ते विचारलं. प्रत्येकाला असं वाटलं माझ्याशी 14 वर्षाच्या गप्पा मी रामरायांजवळ शेअर केल्या आणि त्यांनी पण मला सांगितल्या. किती काळ लागला असेल हे सांगायला? तास, 2 तास, 3 तास. काळ हा सापेक्ष असतो. म्हणजे प्रत्येकाचं पूर्ण समाधान इतका वेळ रामाने प्रत्येकाला दिला आणि मग ते परत एकदा चमत्कार बंद केला त्यांनी, स्वतः जाऊन त्या रथामध्ये बसले. प्रत्येकाला वाटलं अरे मला भास तर नाही झाला, मला राम भेटले होते. प्रत्येकाला खात्री होती मला प्रभू रामराय भेटले होते. त्याच्यानंतर दरबार भरला, प्रत्येकाचा रामाने सत्कार केला, प्रत्येकाला काही ना काही दिलं. आणि वीर हनुमंताला जानकी माईनी स्वतःचा जे गळ्यात सर्वश्रेष्ठ हार होता मण्यांचा तो दिला. अयोध्या नगरीतला सर्वात महागडा, राजवाड्यातला सगळ्यात महागडा, त्यांच्या तिजोरीतला सगळ्यात महागडा जो हार होता तो तिन्ही मातांनी मिळून जानकीच्या गळ्यात घातला होता. किती हाल सोसून जानकी माता आली होती. म्हणून त्या वैदेहीला, भूमिकन्येला त्या सर्वात महाग हार घातला तिन्ही आयांनी. तो हार तिने गळ्यातनं काढला आणि ज्याच्यामुळे आपण आलोय असं तिला वाटत होतं त्या स्वामी भक्त हनुमंताच्या गळ्यामध्ये घातला. हनुमंताने तो गळ्यातला हार बघितला, एक त्यातला एक मणी तोडला, दातात धरला, टणकण तोडला आणि बघितलं आणि फेकून दिला. दुसरा काढला, समान कृत्य केलं, फेकून दिला. तिसरा काढला, समान कृत्य केलं, फेकून दिलं. मणी बघायचा. एका कथेत असं वर्णन केलंय की बाजूला लक्ष्मणजी होते, जिथे राम तिथे लक्ष्मण, लक्ष्मणजी होते. आणि बघितलं की अरे असं काय करतो, प्रज्ञावान आहे, बुद्धिमान आहे, महान आहे, सगळं बरोबर आहे, मला संजीवनी आणून दिले ते पण बरोबर आहे, आम्हाला त्यांनी पाताळातनं आणलं हे पण बरोबर आहे, सगळं बरोबर आहे, परंतु याचा संपत्तीशी कधी संबंध आले नसणार, कारण राहिला शेवटी जंगलामध्ये, ह्याला मूल्य कळत नाहीये. हे वानर श्रेष्ठा, हे कपिश्रेष्ठा, हे हनुमंता, लक्ष्मण अर्जवाने बोलू लागला, अरे तू हा जो हार तोडलास नि मणी फेकतोयस ते मणी करोडो मोलाचे आहेत, तुला संपत्तीची किंमत कळत नाहीये का?
हनुमंताने क्षणभर बघितलं आणि उत्तर दिलं, मला एकच किंमत कळते, जिथे प्रभू श्रीराम आहेत ते मूल्यवान आहेत, जिथे राम नाही त्याच्यामध्ये राम नाही. मी बघतो या मला दिलेल्या मण्यामध्ये राम आहे का? मला राम दिसत नाहीये म्हणून मी फेकून देतो. ज्याच्यात राम नाही त्याच्यात राम नाही. अरे मग तुझ्या शरीरामध्ये आहे का प्रभू राम? लक्ष्मणाने क्रोधिष्ठ होऊन विचारलं. ताबडतोब आपल्या बलवान टोकदार नखाने छाती फाडली हनुमंताने. तिथे प्रभू रामचंद्र सिंहासनावर बसलेले होते, बाजूला जानकी माता होती, लक्ष्मणजी पण होते आणि हृदयामधून आवाज येत होता, राम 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 राम. श्री हनुमंतांची भक्ती, त्याचा गोडवा किती वर्णावा तेवढा कमी आहे. नमस्कार. शेठ कोकण विश्व, Sheth Goshala, रत्नागिरी मंडणगडमधून मी सचिन शेठ. खूप खूप धन्यवाद. जय गोमाता, वंदे मातरम.